Audio Jungle. Audio Jungle.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS CHANNEL आयोजित तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या विज्ञान युगात इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जगातील सर्व घडामोडी काही क्षणात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत आहेत. सर्वसामान्यच्या जनतेला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लेखक, कवी, विचारवंतांचे एक हक्काचे व्यासपीठ असावे, यासाठी बहुजन सैनिक न्यूज चॅनल आयोजित तुझ्या प्रेमा पोटी कवी व कवयित्री करिता राष्ट्रीय स्तरावर न्यूज चॅनलवरती संबंध कवींचे विचार मांडण्यासाठी एक मंच उभा केला आहे. नवोदित कवी कवयित्रींच्या बहुजन सैनिक घेऊन येत आहे. कवींच्या मनातील अथांग सागररूपी विचार नवोदित कवी कवयित्रींच्या समस्याचे समाधान करण्यासाठी हा मंच उभा केला आहे. हा कार्यक्रम आठवड्यातून 2 वेळेस घेतला जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक कवी कवयित्रीला प्रवेश दिला जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम मी प्रमुख पाहुण्यांचे परिचय करून देते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र सोनवणे सर, नक्षत्राचं देणं काव्यमंच राष्ट्रीय अध्यक्ष यांना मी विनंती करते की आपण स्टेजवरती प्रस्थान व्हावे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग भोसले सर, महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य यांनाही मी विनंती करते की आपण ही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सौभाग्यवती वर्षाताई जगताप, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस युवती पिंपरी चिंचवड यांनाही मी विनंती करते की आपण ही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या डॉक्टर प्राध्यापक पौर्णिमा कोल्हे, प्राध्यापक लेखिका कविवर्या यांनाही मी विनंती करते की आपण ही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर सौभाग्यवती Deepali Jadhav, Inner Club of Niggle Pride यांनाही मी विनंती करते की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. माननीय म. भा. चव्हाण, ज्येष्ठ कविवर्य यांनाही मी विनंती करते की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर बहुजन सैनिक महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक यशवंत गायकवाड सर यांनाही मी विनंती करते की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर आजच्या तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमामधील कवी कविवर्य रामराव गायकवाड कविवर्य यांनाही मी विनंती करते की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर माननीय अक्षय पवार कविवर्य यांनाही मी विनंती करते की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर कुमारी मुस्कान गोलंदाज कविवर्य यांनाही मी विनंती करते की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचबरोबर कुमारी सोमय्या सय्यद कविवर्या यांनाही मी विनंती करते.
की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्यानंतर गझलकार दिनेश भोसले यांनाही मी विनंती करते की आपणही स्टेजवरती प्रस्थान करावे. त्याचप्रमाणे पुढील सूत्रसंचालन करण्यासाठी मी अनिता बिराजदार यांना विनंती करते.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित तुझ्या प्रेमा पोटी. तसेच सर्वप्रथम आपण महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करणार आहोत. तसेच माननीय प्राध्यापक राजेंद्र सोनवणे सर यांना मी विनंती करते की त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. तसेच माननीय डॉक्टर प्राध्यापक पांडुरंग भोसले सर यांनाही मी विनंती करते की त्यांनीही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावे. तसेच माननीय वर्षाताई जगताप यांनाही मी विनंती करते की त्यांनी
सर्वांना थांबा, सगळ्यांनाच एक एक मी सांगतो तुम्ही सगळ्यांनाच तुम्ही बसा, तुम्ही ठेवा, नंतर सर तुम्ही बसा.
माननीय वर्षाताई जगताप यांना मी विनंती करते की त्यांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. तसेच डॉक्टर पौर्णिमा कोल्हे यांना मी विनंती करते की त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे.
मॅडम.
तसे पुढील माननीय यशवंत गायकवाड सर यांना मी विनंती करते की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. तसेच पुढील माननीय दीपालीताई जाधव यांनाही मी विनंती करते की त्यांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे.
तसेच पुढे माननीय म. भा. चव्हाण यांनाही मी विनंती करते की त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करावे. तसेच यापुढील सूत्रसंचालनाची जिम्मेदारी साक्षी बिराजदार यांच्याकडे देत आहे मी.
हा कार्यक्रम पुढे घेऊन जात असताना मला असे वाटते की सर्वप्रथम आपण मान्यवरांचा सत्कार केला पाहिजे. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र सोनवणे सर. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग भोसले सर यांचा सत्कार BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे प्राध्यापक संपादक यशवंत गायकवाड सर हे करतील.
एक थोडं टेबल त्यांना आशीर्वाद. ते इथे सर, इथं घ्या, समोर घ्या.
नाही होतो.
हा. तो पुढे येऊन घ्या. हा, पुढे या.
त्याचबरोबर प्रमुख अतिथी माननीय वर्षाताई जगताप यांचा सत्कार सूत्रसंचालिका अनिता बिराजदार करतील.
ठीक आहे ना? सॉरी,
आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र सोनवणे सर आताच उपस्थित झाले, त्यांना मी अशी विनंती करते की त्यांनी स्टेजवरती प्रस्थान करावे.
पवार सरकार या ना तुम्ही. सर बसो. सर या पुढे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र सोनवणे सर यांचा सत्कार BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे संपादक माननीय यशवंत गायकवाड सर हे करतील.
खूप छान तयारी केली आहे.
डॉक्टर प्राध्यापक पौर्णिमा कोल्हे, प्राध्यापिका पौर्णिमा कोल्हे यांचा सत्कार मी स्वतः साक्षी बिराजदार करेन.
बसू. माझं गायकवाड आहे ना इथं?
प्रमुख पाहुणे माननीय दीपाली जाधव यांचा सत्कार सूत्रसंचालिका अनिता बिराजदार या करतील. माननीय मबा चव्हाण यांचा सत्कार BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे संपादक यशवंत गायकवाड सर हे करतील. BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे संपादक यशवंत गायकवाड सर यांचा सत्कार सूत्रसंचालिका अनिता बिराजदार या करतील. माननीय गझलकार दिनेश भोसले यांचा सत्कार BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे संपादक यशवंत गायकवाड सर हे करतील. माननीय रामराव गायकवाड यांचा सत्कार अनिता बिराजदार या करतील. माननीय अक्षय पवार यांचा सत्कार BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे संपादक यशवंत गायकवाड सर हे करतील. कुमारी मुस्कान गोलंदाज यांचा सत्कार पत्रकार चांगुना ढोपरे या करतील.
कुमारी सोमय्या सय्यद यांचा सत्कार मी स्वतः साक्षी बिराजदार करेन. रत्नागिरीवरून गायकवाड सर आलेले आहेत, त्यांचाही सत्कार BAHUJAN SAINIK MAHARASHTRA NEWS चॅनलचे संपादक यशवंत गायकवाड सर हे करतील. मानकर. माननीय राजश्री मानकर यांचा सत्कार सूत्रसंचालिका अनिता बिराजदार या करतील. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमाचे पुढील सूत्रसंचालन अनिता बिराजदार हे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.